पहा ना, किती सुंदर नजारा आहे.
आता जीन्स पॅन्ट घ्यायची एकदा.
घे ना, घालतात सगळे, घे ना तुला का.
घालते मी पण. आता घ्यायचीच म्हणते, आता फिरायला जायचं ना.
नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये स्वागत आहे. पहा, आपण कोठे आलेलो आहोत. पॉइंट तुमच्या लक्षात आला? मला वाटते नक्कीच हा पॉइंट पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असावं की आम्ही कोठे आलेलो आहोत आणि कशासाठी आलेलो आहोत, काय उद्देश आहे. पहा, तुम्हाला ते कळेलच लवकर. पाहताय ना? मग अवश्य पहा. पहा, येथे आमची कोणती तयारी चालू आहे, तुम्हाला काय दिसत आहे? पहा, ताटामध्ये पावटं दिसत आहे ना, सोलून झालेलं आहे, निवडायचं चाललेलं आहे. इकडे आमच्या या वंसा आहेत, वंसांची सून आहे, भाचा आहे, त्यांची दोन छोटी छोटी मुलं आहेत. इकडे पहा, चूल पेटलेली ही दिसते आहे ना, हे जळण आहे. आता हे पावटं सोलून झालेलं आहे. आता हेच पावटं मी या नदीच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आणते. पहा, अगदी नैसर्गिक निसर्गाच्या सानिध्यात आपण आहोत आणि कळशीतून पाणी घेत नाही आहे, तर हे नदीतील पाणी आहे. किती निसर्गरम्य सुंदर असा नजारा आहे. पाणी पण पहा किती निथळ आणि स्वच्छ असं पाणी आहे. पहा, पाण्यात उभं राहिलं तर पाय आपले पूर्ण अगदी दिसत आहेत, म्हणजे इतकं स्वच्छ हे पाणी आहे. आता पावटं धुतलेलं आहे, पातेल्यामध्ये हे पाणी तापलेलं आहे. आता या पाण्यामध्ये हे जे पावटं आहेत ना, वांग आणि पावटं, हे आता मी पाण्यात घालत आहे. तुमच्या लक्षात आलं असेल ना, आपली pavtyachi आमटी आपण बनवत आहोत. पहा, अतिशय सोपी आणि अतिशय टेस्टी अशी लागते. अशा पद्धतीनं आमटी जर तुम्ही बनवलात तर अगदी गावरान पद्धतीनं आपण आमटी ही बनवत आहोत.
नुसतं लाकूड लाकूड खाली बसून इकडे दिसतंय.
हे चांगलं पाहिजे.
तिकडे बघ.
डोळ्यात धूर.
उठा आता, उठा बस.
बसायला व्यवस्थित जागा नाही.
मी पण बसायचं.
तिकडं आता पेटलंय चांगलं.
पहा ना, इथं कावळा झाडावर बसल्यानं तो प्रचंड ओरडत आहे.
टाकते सगळं मी. pavtyachi आमटी शिजत आहे, पावटं शिजत आलेले आहेत. आता हे तिखट टाकते मसाला. बस आहे की नाही, चटणी तिखट आहे आमची जास्त. पुरी खाणार आहेत होय की नाही?
होय.
नको.
तिखट.
बस बस. काय काय बोल, काय टाकतेस ते आता आपण हे.
चालतंय. हे तीळ आहे बारीक करून आणलेलं, तिळाचं कूट.
थोडंसं टाकते आणि पुन्हा बघते किती पाहिजे. इकडे दाखवा. हे शेंगदाणे आहेत बारीक केलेले.
मीठ.
नंतर टाकते जरासं, है ना? का टाकू लागेल?
मीठ आहे.
टाकतोय का?
हे थांब.
दाखवा. हे लसूण खोबरं आहे. लसूण खोबरं, जिरं आणि गरम मसाला टाकते. मीठ पण आहे ना, पावटं शिजतात काय.
मीठ.
हे मीठ आहे.
चवीनुसार मीठ.
मीठ मीठ पण आणि नंतर बघून टाकूया आपण. हं. आपण स्नेहल ते पुढे
कुठनं गेला घे वाट आहे
टाक.
पाण्यात.
हा हिंग, धन, जिरं पावडर आणि गरम मसाला. ते पुदिना टाक, पुदिना टाक, तेल टाकूया की.
तेलाचा वापर नाही ना.
थांब थांब थांब, या जरा पुदिना. पुदिना, पुदिना, तेल घे. तेलाची बॉटल घे. ये जा, जा स्नेहल पाण्यात जा की, जा मस्ती करून जा, जा जा की गेले सगळे पोरं, जा या जावा.
हा हाय.
भिजून.
या जा की. हे तेल आहे.
कॅरी बॅगेतनं काय आणलं?
करा.
पहा, आमटीमध्ये सगळा मसाला घातलेला आहे. तिखट, मीठ, धणं, जिरं, शेंगदाणे, तिळाचं कूट आहे, लसूण खोबरं आहे आणि अशा पद्धतीने आमटी आता शिजत आहे. काय होत होतं, मधून मधून चुलीचा जाळ हा विजत होता, मग धूर होत होता, मग परत आणि तो जाळ घालावा लागत होता. दोन चुली आम्ही पेटवलेल्या आहेत इकडे. एकीकडे भात ठेवला होता आणि एकीकडे आम्ही आमटी शिजवत होतो.
व्हिडिओ करतात. धरा एकामेकाच्या हातात.
पाणी काय खोल नाही जास्त.
तिकडे बघ. तिला धरतो, बारकीला धरलं पाहिजे.
लय वाढणार आहे.
शेवाळलंय ना हे.
जायचं ते आंघोळ्या करायच्या.
शेवाळलेलं आहे ते पाणी.
मी काल मिक्सरला गेली अर्धा किलो.
चटणी होय ना?
मस्त झालं, छान झालं. आणि
लय वास येत होता चांगला काल.
आणि किती पडत्या?
पण ते हे नाही केलेलं हो, मसाला नाही घातलेला.
अर्ध्या किलोची भरपूर पडल्या.
घरातच करावं आई, होय ना?
100 रुपयाच्या मिरच्या नाही, दोन्हीची नको बाई.
होय ना?
100 रुपयाच्या मिरच्या.
100 रुपयाच्या?
स्वस्त झाल्या भरपूर स्वस्त. 150 रुपये, 180 रुपये किलो.
किलो.
हां. जरा बेडगीचा दर जास्त आहे.
चटणी जरा नंतर बघून टाकू.
मामी तर नाही.
घरात नाहीच नाही.
अंडे चाललं असतं त्याला. अंड.
आम्ही अंड्याच खातो.
हा, बरं वाटतं बरं बरं खाली खाली.
इथं चुलीमध्ये हे आम्ही वांगं भाजलेलं आहे आणि वांगं सोलत आहोत. आता याचं हे भरीत बनवलेलं आहे. पहा पहा ना, अगदी काही वेळेतच हा चुलीवरचा स्वयंपाक तयार झाला. भात तयार झालेला आहे, आमटी खूप सुंदर अशी तयार झालेली आहे आणि भरीत तर त्याहूनही अप्रतिम. आता या जेवणाचा सुद्धा मनमुराद आस्वाद घेतलेला आहे आणि बोटिंग करण्यासाठी या ठिकाणी पाण्याच्या जवळ आम्ही आलेलो आहोत. तर पहा, अशा पद्धतीनं आमची एक दिवसाची म्हणजे वन डे म्हणतो ना, ती पिकनिक खूप छान अशी झालेली आहे. अगदी एन्जॉय करत खूप सुंदर अशा पद्धतीनं झालेली आहे. पूर्णतः जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे, पाण्यात खेळण्याचाही मनमुराद अगदी आस्वाद घेतलेला आहे आणि आम्ही आता परत चाललेलो आहोत. खूप काही गोड अशा आठवणी जवळ ठेवत तो निसर्ग, तो नजारा, ते पाणी, तो वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती सगळं अगदी मनामध्ये जणू कैद करून एक अविस्मरणीय असा ठेवा घेऊनच आम्ही चाललेलो आहोत पुन्हा नंतर याच ठिकाणी येण्यासाठी. आणि हा सुखद अनुभव पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ पाहून अनुभवला जाईल असा हा नजारा इथला होता. खूपच सुंदर असा इथला नजारा होता. आणि इथं तुम्हाला पहा, पाण्यामध्ये सुद्धा काही इथं घरं दिसत आहेत. तर हे पाण्यामध्ये असलेलं हे लॉजिंग आहे आणि पाण्याच्या बाहेर सुद्धा तुम्हाला हे घरं दिसत आहेत. पहा इकडे, इथं सुद्धा हे राहण्यासाठी सुंदर असा हा पॉइंट आहे. मग आता हा पॉइंट कोणता आहे, मला वाटतं हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल आणि ते जरूर आणि जरूर कमेंटमध्ये आम्हाला सांगा की हा पॉइंट कोणता आहे, आम्ही कोणत्या ठिकाणी गेलो होतो. बरेच पर्यटक इथं येतात, त्यामुळे तुम्हालाही हा पॉइंट निश्चितच माहीत असणार आहे. चला मग असेच काही व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पाहत राहा. खूप सुंदर असे आहे. या निसर्गाचा मनमुराद तुम्हीही एकदा अनुभव घ्या आणि तुम्हीही या ठिकाणी जरूर या. आणि तुम्हाला हा पॉइंट कसा वाटला हे सांगायला मात्र अजिबात विसरू नका. या वंसनच्याही माहेराची वाट आहे म्हणून मला म्हणावंसं वाटतं, माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराची वाट, मज वाटते अवीट, मज वाट.